रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जमलं तर एकत्र, नाहीतर स्वबळावर, पण झेंडा युतीचाच, हसन मुश्रीफ. आगामी निवडणुकांसंदर्भात बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, सगळ्या पक्षांनी स्वबळाची तयारी करायचीच असते. जमलं तर एकत्र लढायचं, अन्यथा स्वबळावर, मात्र झेंडा हा युतीचाच असणार असं त्यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज छत्रपती प्रमिलाराजे आपलं जे फार मोठं हॉस्पिटल कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे, त्यामध्ये एम आर आय आणि सी टी स्कॅन, सोनोग्राफी आणि मोमो मेमोग्राफी हे एका छताखाली आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि मला वाटते अतिशय लेटेस्ट, अत्याधुनिक असं एम आर आय आणि सी टी स्कॅन मशीनचं आज लोकार्पण झालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल की आपण पूर्णपणानं नूतनीकरण हातामध्ये घेतलेलं आहे. वास्तविक दीपावलीपूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि याचं लोकार्पण करावं अशी माझी अपेक्षा.